सन्माननीय ॲडव्होकेट नितीन ठाकरे साहेब, सरचिटणीस, मराठा विद्याप्रसारक समाज संस्था, मान्यवरांचं मुख्य कार्यक्रमाकडे या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांच्या समवेत ॲडव्होकेट लांडगे साहेब, मराठा विद्याप्रसारक समाज संस्था, नाशिक शहर संचालक, प्राध्यापक दौलत धर्मा जाधव सर, शिक्षणाधिकारी, डॉक्टर नितीन कारभारी जाधव सर, शिक्षणाधिकारी, doctor Bhaskar Sukhdev Dhoke sir, doctor Dnyaneshwar Daulatrao Lokhande sir, doctor Kailas M Shinde sir, doctor Vilas Janardan Shinde sir, doctor Vilas Janardan Deshmukh sir, doctor Ajit Vishwasrao More sir, प्राध्यापक शशिकांत अरुण मोगल सर, सर्व सन्माननीय मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे शिक्षणाधिकारी DV sir, प्राचार्य शिक्षणशास्त्र महाविद्यालय डॉक्टर बोरसे सर, प्राचार्य ललित कला महाविद्यालय श्री नरवाडे sir, IMRT college doctor Prashant Suryavanshi sir, समाजकार्य महाविद्यालय मुख्याध्यापिका श्रीमती मीनाक्षी गायधनी, मराठा हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री थोरात पीके सर, प्राचार्य सुषमा पाटील, विना अनुदानित अध्यापक विद्यालय, सर्व प्राध्यापक वर्ग, सर्व शिक्षक बंधू भगिनी, सर्व पालक बंधू भगिनी, शिक्षकेतर सेवक बंधू, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मातृभूमीच्या सानिध्यात अभिमानाचा 47 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी सन्माननीय ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे साहेब, सरचिटणीस, मराठा विद्याप्रसारक समाज संस्था, नाशिक यांचे मनपूर्वक स्वागत, मनपूर्वक स्वागत.
रंग बलिदानाचा तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती दिन व 80वा वर्धापन दिन या स्वातंत्र्य दिनाचे ध्वजारोहण आजचे प्रमुख अतिथी सन्माननीय ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे साहेब, सरचिटणीस, मराठा विद्याप्रसारक समाज संस्था, नाशिक.
राष्ट्रीय ध्वज को सैल्यूट देंगे। सैल्यूट।
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा। विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा। जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे।
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए. तब होवे प्रण पूर्ण हमारा, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
Hands up. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा. भारत माता की, भारत माता की. Hands down. विश्राम.
मगर तिरंगे से खूबसूरत कफन नहीं होगा. देशभक्तीपर गीत या ठिकाणी मराठा हायस्कूलचे संगीत शिक्षक श्री दांडेकर सर व कुमारी.
ऐ मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने हैं प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए. ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. तुम भूल न जाओ उनको, इसलिए सुनो ये कहानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े वो, जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी, संगीन पे घर करना था, सो गए अमर बलिदानी. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. थी खून से लथपथ काया, फिर भी बंदूक उठा के 10-10 को एक ने मारा, फिर गिर गए होश गवा के. जब अंत समय आया तो, जब अंत समय आया तो कह गए कि अब मरते हैं। खुश रहना देश के प्यारों, खुश रहना देश के प्यारों, अब हम तो सफर करते हैं, अब हम तो सफर करते हैं। क्या लोग थे वो दीवाने, क्या लोग थे वो अभिमानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. तुम भूल न जाओ उनको, इसलिए कही ये कहानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जय हिंद, जय हिंद की सेना, जय हिंद, जय हिंद की सेना, जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
नितीनजी ठाकरे साहेब यांना विनंती करते की आपण उपस्थितांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा द्याव्यात.
नमस्कार सगळ्यांना, आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 या ऐतिहासिक दिवशी भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि त्यानंतर प्रत्येक 15 ऑगस्टला आपण हा दिवस मोठ्या उत्साहानं साजरा करतो. खऱ्या अर्थाने आपण आपले सणवार जसे साजरे करतो तसाच हा पण एक राष्ट्रीय सण आहे आणि या निमित्तानं आपल्या या स्वातंत्र्यासाठी ज्या लोकांनी बलिदान दिलेलं आहे, ज्यांनी त्याग केलेला आहे, त्यांचा या स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये योगदान आहे, अशा सर्वांचं स्मरण करण्याचा आजचा दिवस आहे. त्याचबरोबर या मोठ्या त्यागातून हे जे काही स्वातंत्र्य मिळाले आहे, हे स्वातंत्र्य अबाधित ठेवणे, त्याच्यामध्ये आपल्याला आणखी देशाची शान कशी वाढेल त्याकरता प्रयत्न करणे, याचा निश्चय करण्याचा आजचा हा दिवस आहे असं मी म्हणेन. खऱ्या अर्थाने भारत हा अनेक वर्ष गुलामगिरीमध्ये खितपत पडलेला देश होता, परंतु आपल्या समाज धुरीणांनी यामध्ये लक्ष घातलं, त्या ठिकाणी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि ब्रिटिश सत्तेला या ठिकाणी आपल्या देशातनं जाण्यासाठी भाग पाडलं.
हे करत असताना अनेक वर्षांची लढाई त्यांना लढावी लागली. हे स्वातंत्र्य जे आज मिळालेलं आहे ते तसं सहजासहजी मिळालेलं नाही, त्यामुळे त्याचं रक्षण करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आजच्या या दिवशी या सर्व स्वातंत्र्यवीरांना या निमित्तानं जे हुतात्मा झाले त्या सगळ्यांचं पुण्यस्मरण आपण करूया आणि या सगळ्यांना, या कर्मवीरांना आपण एक वचन देऊया की खऱ्या अर्थाने आपण आपल्या मेहनतीने हे जे काही स्वातंत्र्य आम्हाला मिळवून दिलं त्याचं महत्त्व आम्हाला माहिती आहे. आजही अनेक देशामध्ये जनता ही स्वातंत्र्यासाठी आणि स्वाभिमानासाठी लढते. जो सुदैवानं आपल्याकडे स्वातंत्र्य मिळाल्यापासून आपण सर्वच जण एका चांगल्या वातावरणामध्ये जीवन जगतो आहोत. आपल्याला विचार व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे, मतदानाचा अधिकार आहे, त्याचप्रमाणे आपले मतं मांडण्याचा अधिकार आहे, आपलं सरकार निवडण्याचा अधिकार आहे आणि आपला आवडीप्रमाणे व्यवसाय करण्याचा अधिकार आहे. आपल्या जातीप्रमाणे, आपल्या इच्छेप्रमाणे आपल्या धर्माचं रक्षण करणं, त्याचं पालन करणं याचा अधिकार आहे. काही देशांमध्ये असे अधिकार नाहीत, ते संकुचित आहेत. परंतु आपण सर्वजण सुदैवी आहोत की या स्वतंत्र वातावरणामध्ये आपण जगतो आहोत. विशेषतः तरुण पिढीवरती फार मोठी जबाबदारी आहे की हे स्वातंत्र्य आपल्याला असंच अबाधित ठेवायचं आहे. आणि आज भारत हा महासत्तेच्या दिशेने आपली वाटचाल चाललेली आहे. अमेरिकासारखा देश हा भारतावरती जी काही बंदी घालते आहे आपल्या पदार्थ वस्तूंवरती, त्यातून आपल्याला मार्ग काढायचा आहे, कारण एक मोठं आर्थिक संकट आपल्या देशावरती येऊ घातलेलं आहे. माझी खात्री आहे की भारताच्या ज्या काही पॉलिसीज आहेत त्या माध्यमातून आपण सर्वजण या संकटातून सुद्धा नक्की बाहेर येऊ आणि पुन्हा एकदा एक ताकदवान देश म्हणून आपला देश हा जगामध्ये पुढे येईल, याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही. आपण सगळेजण प्रतिज्ञा करूया की भारताला पुढे नेण्यासाठी, भारताची शान वाढवण्यासाठी, भारताचा आवाज जगामध्ये बुलंद करण्यासाठी आपण सगळ्यांनी आपापल्या परीने खारीचा वाटा उचलूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठा विद्या प्रसारक समाज
सावधान! समय सलट!
मान्यवरांना या ठिकाणी विनंती आहे, प्रमुख अतिथी सरचिटणीस साहेब या ठिकाणी गीतमंच, आर्मी NCC, naval NCC या सर्वांना भेट देऊन त्यांच्या
तू थोडं मागे येशील.
सर्व उपस्थित मान्यवर अतिथींना मराठा हायस्कूलच्या वतीने एक सूचना. कार्यक्रम संपल्यानंतर आपण सर्वांनी मराठा हायस्कूलमध्ये चहा पाण्यासाठी यायचं आहे. Army NCC officer lieutenant doctor Sambhaji Pagar व त्यांचा ट्रूप या ठिकाणी उपस्थित आहे. त्यानंतर naval NCC officer lieutenant doctor Yogesh Gangurde sir व त्यांचा ट्रूप या ठिकाणी उपस्थित आहे. Major Shaila Mengane madam, NCC officer, army girls. Naval NCC officer Shri Suhas Kharde sir, Maratha high school. Army NCC officer Shri K P Shri Dinesh More sir, Maratha high school. Scout Shri Sunil RS, scout master Shri Sunil Kale, guide master guide captain Shrimati Ashalata Ushir, Sau Jadhav Manisha madam. त्यानंतर अभिनव बाल विकास मंदिर व मराठा हायस्कूलचे स्वातंत्र्य दिनानिमित्ताने आलेले वेगवेगळे
एक तेरा नाम है साचा, हो, एक तेरा नाम है साचा, मन मेरे आने पाचा, बस नाम तेरा माँ हो। एक पहचान मेरी तू ही, जिंद जान मेरी तू ही, जहान मेरा माँ।
तुझ पे वारना सौ वारी जान मैं, तुझ पे वारना सौ वारी जान मैं, तेरे कुर्बान मेरी माँ। वतन वतन मेरे आबाद रहे तू, वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ मैं याद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ मैं याद रहे तू। ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन।
ऐ मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे न रहे।
मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका ना पड़े कभी रंग तेरा, जिस्मों से निकल के खून कहे। ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. है अर्ज़ ये दीवाने की, जहाँ और सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो. कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो.
कुछ करिए, कुछ करिए, नस नस मेरी खोले, हाय कुछ करिए. कुछ करिए, कुछ करिए, बस बस बड़ा बोले, अब कुछ करिए.
भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है. भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है. सदियों से भारत भूमि दुनिया की शान है, भारत माँ की रक्षा में जीवन कुर्बान है. भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है.
तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू.
रंग मेरी माई का, रंग सच्चाई का, हर अच्छाई.